सांगतो रिक्षा काढल्यापासून काय नाही म्हणून.
चेहरा नको दाखवू. इथं हा केतन आहे. आता आम्ही वरती चाललोय.
ए बांध, ए बांध.
नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश शिकून पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सिद्धेश फूड अँड ब्लॉगमध्ये. सो बऱ्याच दिवसांनी मी आलो आहे तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन, कॉज मी आता आलो आहे गावी शिमग्यासाठी. आणि शिमग्याचा आज 10वा दिवस, जे म्हणजे काय लाकडं विकडं न्यायचे तिकडनं आम्ही नेणार आता. भारं बिरं काय असतं ते हे सांगते बघा ती. एक इकडे सांग श्रावणी, अजिबात नाही बोलते ती. ती म्हणजे जरा सर्किटच आहे. हा मग इज्जत, तुला इज्जत नाही बोलवलं आहे बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, हिला बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये, मागे गणपतीच्या टायमाला आईस्क्रीम खाताना, तर ती आहे ती. सो आता आम्ही चाललो आहे खाली आणि सगळं आता सगळे पोरं वगैरे आहेत. आणि रात्री पण एक गेम म्हणजे होम असणार शेवटचा वाडीचा, तो तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेन. त्यात एक गेम पण खेळतात आट्यापाट्या करून, तो पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि शेवटचा होम पण तुम्हाला दाखवतो. आणि आता तयारी करणार ते पण दाखवतो उद्याच्या होमसाठी. आणि आज रात्रीचा होम वाडीचा असणार, तो पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तो चला घेऊन जातो तुम्हाला तिकडे. बाराशे घेऊन चालले आहेत. तो शिवराज आहे, त्याच्या मागे केतन, दोघं घेऊन चालले आहेत. इकडे वरती आम्ही जाणार आहे आणि इथेच आम्ही होळी जाळतो. तर शिवराज घेऊन चालले बाबा भारा. चेहरा दाखव रे, चेहरा नको दाखव. इथं हा केतन आहे. आता आम्ही वरती चाललो आहे. मी पण घेईन एखाद जर झेपला तर मला. हा बाबू इथे आणि इथे आम्ही होळी जाळतो. इथे बघू शकतात, इथे श्रावणी बसले, बाबूला रस्ताच दिसत नाही. तो मुन्ना तिकडे घेतोय. आणि का इथे आट्यापाट्या खेळणार आहे आम्ही रात्री. तिथे तुम्हाला लाईन दिसत असेल आट्यापाट्याची. ही आट्यापाट्या खेळण्या गेम आहे, तो खेळतो इकडे. मुन्न्याने घेतला एक भारा, बघू शकता चेहरा.
हे किती हवेत? हे किती हवेत रे?
तर टेम्पोमध्ये भारी ठेवलेले आहेत सगळ्या, बघू शकता. केतनचा टेम्पो आहे, सगळे उभे आहेत. बाहेर उचलून आत तुम्ही पण आणले. मागे टेम्पोमध्ये भरल्या भाऱ्या आणि आता सगळे चाललेत. बघू शकतात टेम्पोमध्ये भाऱ्या भरून चाललेत सगळे. टेम्पोमध्ये केतन आणि शिवराज बसले. हा बघा टेम्पो चाललाय.
आता होम जो मोठा होम असतो तो असतो आमच्या होलकाटात, म्हणजेच आमचं जे शेत आहे तिथे रत्नेश्वरचं मंदिर आहे, तर तिकडे मोठा होम असतो. तर तिकडे हे सगळं बाहेर येणार, आम्ही तयारी करणार त्याची. तर हे अजून घेतलेलं आहे, पुढे टेम्पो थांबला आहे आणि मागे बाबू घेतो एक, कारण आम्ही चाललो आहे. मिल्या झाला डॉक्टर मिल्या शिकून मिलिंद जरा. इथे आम्ही इकडून चालत आलो समोरून आणि आता आम्हाला इकडे जायचं आहे. इथे आमचं होम मोठा होम असतो. आता उद्या एवढी इथे गर्दी होईल ना, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये किती गर्दी होईल इथे. पुन्हा रस्ता पॅक होऊन जाईल. ते बघू शकतात तिकडे. हे सगळे आमच्या वाडीतली मुलं आहेत सगळे. तिकडे आता होम बनवतील, मग दाखवतो आतमध्ये जाऊन. तर हा पूर्ण शेत आहे आमचा, बघू शकता पूर्ण. तिकडे केतन तिथून आणलं तर आता परत इकडे आणतो आणि टाकतो इकडे. इथे मोठा होम असतो, पूर्ण घर पूर्ण भरलेलं असतं. आणि हे समोर जे दिसतंय तुम्हाला कौल, ते आहे रत्नेश्वर मंदिर. मंदिर आहे रत्नेश्वरचं. ते इथे होम टाकणार, ते इथं आता खड्डा करणार आहे मोठा, सूड मारायचा खड्डा.
माडाचा सोड, माडाचा खड्डा.
ते अन्यापाष्टे पूर्ण खड्डा करतात. आणि हे इथे आमची देवी बसते, म्हणजे आमच्या जेवढे पालखी आहे ते देवी बसते इकडे. तर तिकडे किरणदार बघू शकता तुम्ही खोदतोय. तिकडे मोठा होमचं तयारी चालू आहे.
ए बाबा, डायरेक्ट काय हात घालतोस तू?
आणि ते बघा,
दरवर्षी इथं असतोय मी, नाही सांग.
आणि इथे बंटी शिर्के आलाय.
हा ढोल तुझं हे करा.
इथे बघा
तुमचा एरिया आहे ना काय? हा मग तो खाली गेला तिकडे. मी सांगितलं.
तुम्हाला रत्नेश्वराचं मंदिर दाखवतो आतमध्ये. हा रत्नेश्वर मंदिरचा आतमध्ये एंट्री केलेलं आहे, दाखवतोय. सगळे चाललेत तिकडे, लाकडं आणायला चाललेत. आणि हा रत्नेश्वर मंदिर बघा. दाखवतो आतमध्ये तुम्हाला रत्नेश्वराचं मंदिर. हे मंदिर गणपतीचं मंदिर आणि इथे देवीचं मंदिर आहे. आणि आतमध्ये बघू शकतात.
तर असं काही हे रत्नेश्वरचं मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. आता इथं ना समोर लाकडं आणणार आहे, तो लाकडाची खाण आहे तिकडे मागची. ते लाकडं आणून मग नंतर ते होमाला लावणार आहे. आता मी उतरतो खाली. तर आता बाबू वरतून लाकडं काढतोय जेवढे पाहिजे तेवढे. म्हणजे पूर्ण तयारी दाखवतो की होमाची कशी तयारी करतात गावच्या साईडला.
जास्त घेऊन जाऊ नका.
श्रावणी पण घेत चालले, व्हेरी गुड.
नाही जमलं तर टाकून दे. ए, खाली बघून टाका, वरती कशा चढले तुम्ही?
काय नाही राहणार नाही.
जाऊ दे, जा. जा. ए, पकड रे.
तर आता असं आम्ही माड आणतो इथून, माड होतोय लाकडं आणतो होमासाठी. ही छोटी छोटी मुलं, आपला विघ्नेश, आशिष आणि
कॅमेरा.
आपली श्रावणी तिघे चाललेत घेऊन.
आपले होलीला नको म्हणतात.
तर एवढी लाकडं आणलेली, अजून आणतात. ही लास्ट शेवटची फेरी ही, आणि बस झालं लाकडं. आता होमाला तयारी करतील सुरुवात. ते झाप पण आणलेले तिकडे, बघू शकता झाप. तर होमाला सुरुवात करतील बनवायला. तर फायनल थोडंफार आणलेच आम्ही लाकडं वगैरे, तर बनवायला घेऊ. म्हणजे ही लोकं म्हणजे मदत करेल, आपलं एवढं काही नाही, आपण थोडं मदत करू जेवढं जमेल आपल्याने, तर मदत करेन ते. आता होमाला सुरुवात, होळीला सुरुवात झालेली आहे, म्हणजे बांधायची होळी. तर दाखवतो तुम्हाला. तर जे किरण दादाने इथे खोदलं होतं तिथे आता हे लावत आले.
हे एका बाजूला जाते. वर ये.
तिकडे तुम्ही बघू शकता जो त्या अन्नदादा तिकडे तिथे मोठा माड होतात, म्हणजे वरपर्यंत जातो तो पूर्ण असा. आणि ते ही होळी ती उद्या पेटवणार आणि ते पालखी वगैरे नाचवतात इथं मस्तपैकी. तर पूर्ण पूर्ण हा पूर्ण भरलेला असतो एवढा हा एरिया. तुम्हाला व्हिडिओ दाखवून द्या. आता बघा किती खाली, आणि पूर्ण जेव्हा गावातले लोक येतील तेव्हा पूर्ण भरलेलं असतं हे.
तर लाकडं लावतात, लाकडं लावले आहेत, अजून दोन लाकडं लावतात.
एवढी ओली एवढी कशाला आणली? लाकडं घेऊन ये पटापट चल रे.
आता उचलले लावीच.
लाकडं लावू दे. लाकडं लावायचे.
नारळ बाहेर आला पाहिजे. पारे कुठे आहे? बारकी पारे कुठे आहे?
किती लावणार आहे?
बारकी पारे कुठे आहे?
पाहिजे. पारे का टाकलीस रे?
काय काय आता पाणी आला नव्हतं तसं बघ.
ते खाली. पाचशे किती जण आहेत?
परत याच्यावरती ओली म्हणजे झाड लावणार आहेत. पहिला गवत लावलं, नंतर परत ते सगळं, त्याच्यानंतर झाप येतील वरती.
पाहिजे आपल्याला, शेवटला झाप पाहिजे.
कसं आहे, गावात आल्याच्या नंतर हे जी सगळी जी माणसं म्हणजे असतात ना, ते बघायला एक वेगळीच मजा असते, कारण की एकमेकाची खेचणं वगैरे ते बघा बघू शकतात. <laughs> सगळे म्हणजे एकमेक हे करून हे करतात. <laughs> एक एक बघा, एक एक जणांची खेचत असतात.
अरे टालं तोडा घेतला नाही. हाय कोयती, अरे हाय कोयती रे, कोयती कोयती हो हो, कसला बंद
पाहिजे आता मला होती म्हणून.
हे बघा,
नका बांधू हो. हो बंद नका कोयती तुझ्या. हो फूट होणार. अरे बंद ह कसलं रे तू?
झाप लावायला घेतात कुणाल.
मी धरू मग, मी कापी हे करीत नाही.
बाय मस्त.
सोड, धरतो. नाही नाही, राहिले राहिले.
आता हळूहळू बनवायला घेणारच आहेत, कारण की भरपूर टाईम लागेल. मोठी व्हिडिओ जर मी बनवायला गेलो तर. आज रात्री पण तुम्हाला दाखवणार की आज रात्री काय गेम होणार आहे वगैरे, आटापाट्या कसं खेळतात वगैरे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन व्यवस्थित. आणि रात्रीचा आमच्या वाडीचा होम पण दाखवेन तुम्हाला, वाडीची जी होळी असणार ती दहावी, तर ती दाखवल्याच्यानंतर मग उद्या मोठा होम आहे, ते बघू शकता मागे ऑलमोस्ट झाला आहे मोठा होम. आणि अजून बऱ्यापैकी अजून मोठा होईल, कारण की आता झाप वगैरे येईल त्याच्यावरती. तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. ती किरणदाला चढला आहे, काळोख दिसत असेल वरती. अजून हे टाकायला वरती बघा, राजू दादा येतोय वरती फेकतोय.
दोघांनी फेका ना एकदम. हे निघाले तिथून.
ए, धाप लाव ना त्याला. काय संपलं धाप? ए, धाप दे त्याला एक.
एक तिकडं पाहिजे काय?
हा.
ना, धाप इकडे पाहिजे.
हे ही वरण.
ए, राजे एवढं गवत सरकलं.
हे वने धर धर पुढं धर.
धर, बांध, धर, बांध, धर.
हे बांध, हे बांध, बांध, हे बांध, हे बांध.
ए, सोड किरण, सोड, पडली नाही पाहिजे. ए, धर, ए, धर, बांध.
अरे झेंडा लाव ना, झेंडावरती एक.
तर आता आमचं गावचं होळी तयार करून झालेलं आहे. आता आमच्या वाडीची होळी ती बनवायला काय लागणार आहे? तर आता सगळं आणायला जाणार लाकडं वगैरे. इकडे कुठे बघ, माहीत नाही कुठे ॲक्च्युली. तर आणतील आता मग तुम्हाला दाखवतो. तर आता इकडच्या आमच्या इकडचे होळीसाठी माळ आणतात आहेत, बघू शकता. इथं वाजवत आहेत दोघं आहे, आशिष आणि बाबू. आणि इकडनं माळ आणतात. हे वाजायचं वाजव. आता घेऊन जातो आम्ही. हे आहे आमच्या होळीसाठी आहे. हे घेऊन चालले तर आमच्या होळी जी आमची वाडीची होळी आहे त्यासाठी घेऊन चालले. तर आता हे वाजवत घेऊन चालले. आणि आज शेवटची होळी, 10वी होळी. ते झाल्याच्या नंतर मग उद्या तिथे एकदम मोठी होळी तिथे व्हिडिओमध्ये दाखवीनच. तर आता ही आम्ही घेऊन जातोय आणि आमची वाडीची होळी आता आम्ही बनवायला सुरुवात करू. आता हे इथे बघू शकता. आता ही लोक खेळवणार पालखी तुम्हाला दाखवतो. बघा, सुरुवात केल्या पालखी खेळवायला.
आता घेऊन चालले तिकडे होळी. होंबाची आमच्या होळीची इकडची तयारी चालू आहे. होऊ शकते आता आम्ही अंदाज घेतो वरून
नेम काढतोय,
नेम काढतात.
माती काढतोय.
गेला.
मागे बस ना. तरी झेपत नाही याला.
दाब इकडे, दाब राजू, दाब दाब राजू, घे अंगावर तुझ्या. अजून घे जरा. जा तिकडे तिकडे, डाव्या हाताला, डाव्या हाताला घे.
तिरके रे तिरके.
सांगतो रिक्षा घेतल्यापासून काय नाही म्हणतो, रिक्षा घेतल्यापासून काय नाही म्हणतो, थंडावला थंडावला म्हणतो, थंडावला आहे सध्या.
ए भारी तोड, ते इकडची तोड ती.
दिवसाभराचा आमच्या वाडीचा प्लस आता गावचा आम्ही होळीची तयारी केल्याच्या नंतर मला आता मुन्ना बोलला की आपल्या भद्रेच्या हिशोबाने म्हणजे पौर्णिमा भद्रे असते त्या हिशोबाने माड आज रात्रीच लावला. तर मागे बघू शकतात माड लावला आहे. तर आता हे माड लावल्याच्या नंतर जी आम्ही होळी तयार केली होती ती मागे त्याच्या, तर ती होळी उद्या सकाळी सॉरी दुपारी 12:30च्या नंतर त्याला पेटवण्यात येईल. म्हणजे त्याचं तिथे पालखी वगैरे नाचवतील वगैरे. तर ती व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवेन, कारण की दरवर्षी म्हणजे आता भद्रेच्या म्हणजे जी पौर्णिमा असते त्या हिशोबाने माड आणला आणि लावला आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दाखवता आलं नाही, कारण की रात्रीची वेळ असल्यामुळे मला माहिती नव्हतं म्हणून ते दाखवता नाही आलं. तर तुम्ही माड बघू शकतात मागे. पण उद्या जी मजा येईल म्हणजे उद्या ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन, ते तुम्हाला नक्कीच व्हिडिओ बघण्यासारखी होईल. तर आता थोडाफार मला गेम समजला आहे आणि तुम्हाला दाखवतो म्हणजे आट्यापाट्या टीममधला एक शेवटला जाऊन परत रिटर्न यायचं असं गेम आहे, तो तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. आता दुसरी टीम स्टार्ट करणार आहे, तो दाखवतो.
मी गांगरून जायचं
गेम स्टार्ट झालेला आहे.
बाबू लक्ष ठेव.
जा खाली.
ए लक्ष ठेव ए.
ए इकडे ये, ए इकडे ये, गडबड करू नका.
ए लक्ष ठेव ए कुणाल.
ए गडबड करू नका, येतो बाजूला.
ए राजूला.
आम्ही जातो.
ए बाबू इकडे लक्ष दे, याच्याकडे. आता खेळत बसशील.
जा तिकडं.
मारला हात लागला.
आउट रे, आउट आउट.
मारला ना, टच केला, टच केला ना, टच झाला ना,
चल.
आम्ही केतनला घेतो.
तुला पाठीचा पाठी
पाठी कसा ही लाईनीवर.
हो. मारला मग धावत येऊन समजलं ना, तेवढे तेवढे फिरत राहा आणि काय घुसू नको अजिबात.
ए आशिष आपल्याला जाणारे वेगळे आहेत दोघं, ते
काय काय करायचे ना, कोणी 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 पण जायचं.
घ्या रे घ्या. आमच्या बागायला सोन्याचा तुरा रे.
निघाला रे निघाला.
आमच्या रवैया खेळायला निघाला रे. हुरा रे हुरा, आमच्या बागायला सोन्याचा तुरा रे. मिरची रे मिरची, आमच्या बागायला सोन्याची मूर्ती रे. आमच्या बागाची ताई ती आमची भावकाळ शिमग्यात केलं रे. आय रे आय, होलीवाल्यांच्या जीवात नाही काय रे. यलवा रे यलवा, आमच्या भावकाला बाजारात यलवा रे.
स्लो मोशन होतो होतो नंतर.